दोन मान्यवर आमच्याकडे सहभागी झाले होते Banda Rupaiya. त्यातला एक म्हणाला की मी 800 जेव्हा सेन्सेक्स होता तेव्हा गुंतवणुकीला सुरुवात केली, आता 84,000 आहे. दुसरा गेस्ट म्हणाला सोन्याच्या बाबतीत मी म्हणू शकतो की बाबा जेव्हा 5,000 6,000 होतो 10 ग्राम, त्यापासून ते आत्ता 1 लाख जे आहे, म्हणजे एवढ्या पिढ्या आपण या गुंतवणुकीच्या या सगळ्या याच्यात क्षेत्रामध्ये आपण बघतोय. प्रश्न, 4 ते 5 वर्ष मार्केट खूप तेजीत असतं, परत 2 ते 3 वर्ष थोडं स्टेबल होतं, असं अनेकदा आपण पाहिलंय. 2020मध्ये जे नवीन गुंतवणूकदार कोविड नंतर आलेले आहेत त्यांना ह्या सगळ्याची रॅली झाली किंवा पडझड झाली तर चांगलं त्यांना प्रबोधन त्यांचं झालेलं आहे असं वाटतं तुला?
त्यांचं प्रबोधन झालेलं नाही आहे, म्हणजे त्यांनी फॉल बघितला नाही आहे. पण आणि आता ह्या गेल्या एक वर्षात त्यांना त्यांचं बऱ्यापैकी प्रबोधन झालं आहे असं आपण समजूया, कारण गेल्या एक वर्षाने अगदी फ्लॅट किंवा निगेटिव्ह रिटर्न दिलेले आहेत. आणि तुम्ही म्हणालात तसं मार्केट हे सायकलमध्ये चालत असतं, सायकल अंडरस्टँड करणं, तसंच गोल्ड ही हे सायकलमध्ये चालत असतं. 10-10 वर्षाची सायकल असते, ती आपण आता अर्ध्यापर्यंत पोहोचलो आहोत. त्याच्यामुळे थोडासा वेगळ्या विषयावर पण बोलतो की गोल्डचा आता फोकस थोडा हळूहळू कमी करायला हरकत नाही. सेंट्रल बँक्सना फॉलो करा, त्यांचं गोल्ड परचेसेसप्रमाणे जा आणि जसं आपला आपला नियमित गुंतवणूक जो मेसेज आहे इकडून द्यायचा, त्याच्यात नियमित गुंतवणूक करत राहिलं पाहिजे तुमच्या पोर्टफोलिओच्या ॲलोकेशनप्रमाणे.
बरोबर, योग्य गुंतवणूक उज्ज्वल भवितव्य असं आपण नेहमी Banda Rupaiyaत म्हणतोय.